मेळघाट व्याघ्र प्रकल्पात पंधरा फेब्रुवारीपासून फायर सीझनची सुरुवात होणार आहे. जंगल आणि वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी वन विभागाने महत्त्वपूर्ण उपाययोजना केल्या आहेत.
मेळघाट व्याघ्र प्रकल्प जो आपल्या जैवविविधतेसाठी ओळखला जातो, त्यातील जंगल व वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. यंदा फायर सीझनची सुरुवात पंधरा फेब्रुवारीपासून होणार आहे आणि हे आग लागण्याच्या काळात जंगलातील वन्यजीवांचे आणि वनस्पतींचे संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. फायर सीझनच्या काळात जंगलात आग लागण्याचे प्रमाण वाढू शकते आणि यामुळे वन्यजीवांसह पर्यावरणालाही धोका निर्माण होतो. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील गुगामल, सिपना व आकोट वन्यजीव विभागामध्ये फायर लाईनचे काम पूर्ण करण्यात आले आहे. फायर लाईन ही अत्यंत महत्त्वाची संरक्षक व्यवस्था आहे, जी जंगलातील आग पसरू न देता नियंत्रित करण्यास मदत करते. वन विभागाचे प्रमुख रेड्डी यांनी हे पावले उचलली असून जंगल व वन्यजीव संरक्षणासंबंधी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाने जंगलाच्या सुरक्षिततेसाठी अनेक कडक उपाययोजना घेतल्या आहेत. फायर सीझनमध्ये जंगलाची सुरक्षा तसेच जंगलात राहणाऱ्या प्राण्यांची सुरक्षा यासाठी वन विभागाच्या प्रत्येक कर्मचारी सदस्याने अत्यंत तत्परतेने कारवाई सुरू केली आहे.
मेळघाट व्याघ्र प्रकल्प येथे वाघासोबतच विविध वन्य प्राणी राहतात. या प्राण्यांची सुरक्षा आणि विशेष म्हणजे जंगलाची सुरक्षा, या वनसंपदेची सुरक्षा करण्यासाठी दिनांक पंधरा फेब्रुवारीपासून तर पंधरा जूनपर्यंत फायर सीझनची सुरुवात होत आहे. याची सु-, सुरुवात ही अमरावतीवरून होत आहे. अमरावतीच्या, अ, आपण इथे प्रादेशिक कार्यालयामध्ये आलो आहे, जिथे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा जो एरिया जे सांभाळतात, ज्याची सुरक्षेची जबाबदारी यांच्याकडे आहे आणि मेळघाटाचा जो जंगल कसा सुरक्षित राहणार त्या संदर्भात आ-, सामान्य जनतेने सुद्धा काळजी घ्यायला हवी. रस्त्यांना जा-, रस्त्याच्या कडेकडून जाताना किंवा, अ, गाडी एस टीमध्ये जाताना कोणीही बिडी फेकू नये किंवा माचीस ज-, ज-, म्हणजे ज्याच्यामुळे आग लागणार अशी कोणती वस्तू जंगलात फेकू नये, म्हणून म्हणजेच वन्य प्राण्या-, प्राण्यांची सुरक्षा होणार. हा फायर सीझन दिनांक पंधरा फेब्रुवारी ते पंधरा जूनपर्यंत राबविण्यात येणार आहे. आतापर्यंत फायर लाईनचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. मेळघाटमध्ये फायर लाईन, अ, का-, टाकण्यात आले होते. यामध्ये वनरक्षक, वनमजूर यांनी, अ, दिवस रात्र ही फायर लाईन टाकण्याचं काम केलं. आता आगीपासून जंगलाची कशी सुरक्षा करता येईल याकरता वन विभागातर्फे हा मोहीम पंधरा तारखेपासून सुरू होत आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत हितेश किल्लेदार, city news Amravati.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पात फायर सीझन दरवर्षी पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होतं. जंगल आणि वन्यजीवाच्या सुरक्षेसाठी यावर्षी वन विभागाने ठोस पावले उचलली आहेत. प्रशासनाने नागरिकांनाही सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी पाहत राहा सिटी न्यूज.